मी नॅचरोपॅथीचे विद्यार्थी आहोत. सध्या आमची इंटर्नशिप चालू आहे ना, तर घरगुती सगळ्यांना इन्फॉर्मेशन देत जातो आहे. जसं की घरामध्ये कोणाला जरी असा हायपर ॲसिडिटीचा त्रास जाणवला, आपल्या घरामध्ये जे शाही जिरं असतं, एकच चमचा एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्याच्या नंतर आहे ना ते पाणी प्यायला द्यायचं. ते म्हणजे ज्याच्याने जे आंबट ढेकर, जळजळ, मळमळासारखं जे होतं ना ते कमी करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर कसं आपलं अवेळी जेवण होतं तर मग त्याच्यामुळे ना पोट गच्च गच्च जाणवतं. त्याच्यासाठी जी आपली वेलची असते, हिरवी वेलची, त्याच्यामधले जे काळे दाणे असतात ते कच्चे चावून खायला द्यायचे. दिवसातून 3 वेलची जरी खाल्ली ना तरी त्याच्याने जे पोट गच्च गच्च जाणवतं ना ते पोट साफ करण्यासाठी मदत करणार आहे. आणि प्लस आता हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम्स खूप वाढलेत का, कारण का गॅसचं प्रमाण वाढल्या कारणाने ना पाठीमध्ये, छातीमध्ये चमका खूप भरून येतात. तर गरम पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग टाकायचं आणि ते पाणी प्यायला द्यायचं. म्हणजे त्याच्याने जे पाठीमध्ये, छातीमध्ये जेवढ्या पण चमका भरून येतात ना त्या पूर्णपणे कमी करण्यासाठी मदत करतात. आणि मोस्टली आता कसं वाताचं प्रमाण वाढत चाललंय, कारण का पावसाचं म्हणजे हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा लोकांना वाताचे त्रास खूप होतात. हातापायांना मुंग्या येणं, पायाला क्रॅम्प जाणवणं. तर त्याच्यासाठी आपला जो कढीपत्ता असतो तो 10 ते 12 पानं रोज कच्ची चावून खायचे. त्याच्याने जे हातापायांना मुंग्या येतात, पायांना जे क्रॅम्प जाणवतात ना ते कमी करण्यासाठी मदत करते. आणि ज्यांना बीपीचा त्रास असेल त्यांना देखील कढीपत्त्याची पानं खायला सांगायची, म्हणजे जेणेकरून चालताना दम लागणं, घाबरल्यासारखं होणं, डोळ्यांसमोर अंधारी येणं ह्याचं प्रमाण कमी राहतं कढीपत्त्याने. आणि ज्यांना शुगरचा त्रास असेल तर त्यांनी घरगुती आपली जी तोंडली असतात, तेंडली बोलतात, तर दिवसातून आहे ना 2 कच्ची चावून खायची. म्हणजे तळपायांची आगाग होणं, गुडघे कंबर वगैरे दुखून येतात ना ते त्याच्याने कंट्रोलमध्ये राहतं. तर हे शुगरसाठी घरगुती करू शकता तुम्ही असं. आणि ज्यांना म्हणजे बोलतात ना की किडनी स्टोनचा त्रास आहे, पाईल्सचा त्रास आहे, मूळव्याधाचा त्रास आहे, तर त्याच्यासाठी आपलं जे इलायची केळं असतं त्याला उभं चिरायचं, भीमसेन कापूर त्याला आतून लावायचा आणि ते केळं खायला द्यायचं आहे. दिवसातून कधी जरी खाल्लात ना तरी त्याच्याने जे म्हणजे ब्लडिंग वगैरे होणं होतं किंवा पेनिंग वगैरे जास्त होतं ना ते कमी करण्यासाठी मदत करणार आहे. तर हे घरगुती करा, घरगुती इन्फॉर्मेशन आहे. होत त्या कारणामुळे ते 100 ग्रॅम जेवण पचन होणार आणि 100 ग्रॅम जेवण काय होतं, लहान आतड्यांना आणि मोठ्या आतड्यांना लागून तसंच राहतं आणि तसंच राहिल्यामुळे ना ते सडलं जातं.
हं.
जसं टिफिन घेऊन जातो बघा, थोडीशी भाजी तशीच ठेवा, गॅस पकडला जातो, सेम तसं पोटाचं तसं होतं.
हं, हं, हं. खराब होतं नंतर.
आणि बघा आता तुम्ही काय केलात, 11 ते 12च्या दरम्यान जेवायला चालू केलात, संध्याकाळी 7पर्यंत जेवायला चालू केलात, पूर्ण स्लिम झालं का, कारण का ते जेवण पचन होत आहे, त्या ॲसिडला टायमामध्ये जेवण जातं, त्याच्यामुळे ते पचन होतं, म्हणून तो पोटाचा घेर नाही वाढत.
हं.
त्याच्यामुळे हे तुम्हाला गॅसचे प्रॉब्लेम खूप वाढत चालले, चेंज होऊन जातं ना, त्याच्यामुळे तो त्रास जास्त होतो.
म्हणजे हे कसं झालं, योगायोगा गोष्टी चेंज होऊन जातं.
आणि हे ॲसिड लिमिटच्या बाहेर वाढल्या गेल्या कारणामुळे तुम्हाला तो युरिक ॲसिडचा त्रास वाढला आहे आणि सांधे खूप दुखणार, जॉईंट्स खूप दुखणार, आंबट बिलकुल खायचं नाही तुम्हाला.